आयआयटी परिषदेची छप्पन्नावी बैठक आज आयआयटी दिल्ली इथे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या अध्यक्षतेखाली झाली. सर्व भागधारकांपर्यंत पंतप्रधानांच्या आत्मनिर्भरतेतून समृद्ध भारत या दृष्टिकोनाला पुढे नेण्याचा निर्णय एकमताने या बैठकीत घेण्यात आला. आत्मनिर्भर आणि समृद्ध भारतासाठी आयआयटी शिक्षण महत्त्वाची भूमिका बजावेल असं धर्मेंद्र प्रधान यांनी यावेळी सांगितलं. समावेशक विकासासाठी अभ्यासक्रमांचं शिक्षण माध्यम म्हणून इंग्रजी व्यतिरिक्त प्रादेशिक भाषांचा समावेश करून भारतीय भाषांना प्रोत्साहन देण्याचं आवाहन शिक्षण मंत्र्यांनी आयआयटींना केलं. आयआयटींनी वास्तविक जगातील समस्या सोडवून आणि राष्ट्रीय महत्त्वाच्या तंत्रज्ञानामध्ये अनुवादात्मक संशोधनाला प्रोत्साहन देऊन नोकरी शोधणारे नव्हे तर नोकरी देणारे तयार केले पाहिजेत यावर त्यांनी भर दिला. यानंतरच्या बातम्या थोड्या.